सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 47 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनराव फायनली त्यांच्या रॉयल गँगमध्ये सचिनच्या पार्टीमध्ये पोहोचले आणि सुरू झाला हास्याचा कल्लोळ. आणि मग अर्जुनरावांना चिडवण्याची चैतन्य आज जास्त लीड घेत होता, म्हणून अर्जुन त्याला म्हणाला, मग चैतन्य खरं खरं बोलायचं बरं का, झोपताना किती वेळा आणि उठताना किती? तसा अभि मुद्दाम म्हणाला, काय उठा बशा का? मग राहुल म्हणाला, उठा बशा नाही रे अभि, अर्जुनला किस म्हणायचं असेल, झोपताना किती किस आणि उठताना किती किती किस. सचिन म्हणाला, नाही, नक्कीच अर्जुनच्या मनात दुसरं काहीतरी असेल. अर्जुन, तुला धक्क्यांचं म्हणायचं आहे का? झोपताना किती धक्के आणि उठताना किती धक्के? असं सचिन हळूच म्हणाला, खाजगी बोलत असल्यासारखा. आणि चैतन्यने त्याच्या पाठीत फटका दिला आणि म्हणाला, हरामखोरा, इतके धक्के द्यायला मी काय जनावर आहे काय? माणूस आहे मी, माझ्यामध्ये तेवढा स्टॅमिना तर पाहिजे. आणि स्टॅमिना असून काय उपयोग चैतन्य, तुझं पाणी तर तेवढं साठलं पाहिजे, हो की नाही? असं म्हणून सगळे हसत होते. आणि चैतन्य म्हणाला, गप्प बसा भाड्यांनो. आणि अर्जुन म्हणाला, तुम्ही सगळे चुकीचा तर्क काढताय. मी म्हणत होतो की मेघा त्याला उठताना किती दांडकी टाकते आणि झोपताना किती दांडकी टाकते. आणि चैतन्य म्हणाला, एक पण नाही. बायकोचा मार खायला मी काय नंदीबैल आहे होय? सचिन म्हणाला, बायकोचा नाही, पण तुझी बचपनवाली प्रेयसी आहे ना ती. चैतन्य म्हणाला, हा मग असू शकते, म्हणून तिथे तळवे चाटू का? बायकोच्या ठिकाणी बायको, तिचा जो काही पोलिसी रुबाब असेल ना तो बाहेर, घरात मात्र माझाच हुकूम चालतो. आणि सचिन म्हणाला, ए थांब, आपण आत्ताच्या आत्ता मेघाला फोन लावूया, अभी के अभी दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा. असं म्हणून सचिननं फोन काढला आणि चैतन्यने त्याच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाला, तुझ्या नानाची टांग, गप्प बसतोस का भाड्या, कशाला उगीचच माझ्या घरात आग लावतो, तुझा आहे तो धंदा कमी पडतोय का? मग राहुल म्हणाला, चैतन्य मग सांग, तुझी दुसरी इनिंग सुरू झाली की नाही रे आफ्टर डिलिव्हरी? आणि चैतन्य हसून म्हणाला, कधीच झाली, इतका धीर धरवतोय होय मला, मी अर्जुनसारखा संयमी मुळीच नाही. हो ना अर्जुनराव, तुमचं तर रसगुल्ला खाणं सुरूच असेल की अजून पण. आणि बायकोला बाळंतपणाला कधी पाठवणार आहात का फक्त 9 दिवस कमी असताना? आणि तोपर्यंत तुमचं चालू द्या, जुम्मा टू जुम्मा और चुम्मा टू चुम्मा. आणि अर्जुन म्हणाला, हो मग, त्याशिवाय दुसरं काय आहे आयुष्यात? आयुष्य फक्त कसं माणसानं प्रेमच करावं. प्रेम, प्रेम आणि फक्त प्रेम. आणि मग अर्जुन राहुलला म्हणाला, आणि राहुल तुझं काय बोल की, तुझी दुसरी बॅच कधी टाकणार आहेस? पोरात पोरं खेळतील की लेका, नाहीतर तुझ्या एकट्याचं मागं राहील बरं का, मग त्याला कोणीच मिसळून घेणार नाही. आणि सचिन नितूची आठवण येऊन म्हणाला, राहुलचा पोरगा अयो लेका, कोणाचं ते न्यू व्हर्जन आहे कुणास ठाऊक, बिलिंदर महाबिलिंदर पोरगा आहे ते. आणि दुसरं आल्यावर तर काही विचारूच नका, आमच्या पोरांनी मग रूमच्या बाहेर यायचंच नाही. आणि राहुल म्हणाला, हो यार, फार दमवतो तो घरच्यांना आणि मलासुद्धा. तरी आता बरं कोमलला थोडा थोडा घाबरायला लागलाय, मार काय असतो ते कळतंय त्याला. अर्जुन म्हणाला, हो पण आता दुसऱ्याचा विचार करा, 40 ओलांडली की आता राहुल तुम्ही, नंतर मग प्रॉब्लेम होईल. राहुल म्हणाला, आता करतोय प्रयत्न पण होत नाही, त्याला काय करायचं? नीतूच्या वेळी जसा प्रॉब्लेम होता बहुतेक तसाच प्रॉब्लेम आताही आहे. दवाखाना केल्याशिवाय फळ पदरात पडणार नाही असं वाटतंय. मग अर्जुन म्हणाला, मग काय प्रॉब्लेम आहे दवाखाना करायला? राहुल म्हणाला, नीतू दुसरं कोण? त्यानं काही सुचू दिलं तर तुझ्या मेहुणीला दुसऱ्या बाळाविषयी सुचेल ना. एकतर तिला खूप बेड रेस्ट घ्यावी लागते प्रेग्नन्सीमध्ये, आणि हे पोरगं तिला शांत बसू देईल असं वाटत नाही. सचिन म्हणाला, बहुतेक त्याला प्रतिस्पर्धी नकोय तुमच्या घरात. राहुल म्हणाला, तसा मलाही नकोय प्रतिस्पर्धी, पण आई ऐकत नाही, एकाला दोघं असू दे असं म्हणते. आणि अभि म्हणाला, आम्ही सुद्धा थांबलो फक्त अभिवर, तो तसा जास्त त्रास देत नाही, पण मितू तयार नाही आणि आमच्याही घरातून आम्हाला फोर्स होत नाही दुसऱ्या बाळाविषयी. दुसरं बाळ ठेवायचं की नाही हा निर्णय सर्वस्वी आमचा असतो. आणि राहुल म्हणाला, तुझे मम्मी पप्पा नव्या जनरेशनचे आहेत, आमचे आई आणि आबा जुन्या जनरेशनचे आहेत, आणि म्हणून त्यांचीही प्रेमळ सक्ती ऐकावी लागते. आणि अर्जुन हसून म्हणाला, मग राहुल माझा पण हट्ट आहे, माझ्यासाठी एक बाळ पाहिजे. चैतन्यसुद्धा म्हणाला, मग मी म्हणतोय म्हणून एक बाळ हवं, ही माझी तुला प्रेमाची सक्ती आहे. तसं सचिन तोंड उघडायला लागला आणि राहुल म्हणाला, बोल बोल, आता तूच तेडा राहिलाय, तू पण मला प्रेमाची सक्ती कर. माकडांनो, माझ्याकडे काय कारखाना आहे होय पोरं काढून ठेवण्याचा?
आणि आता इतक्यात सचिननं मागवलेली ड्रिंक आली आणि चकण्यासोबत सगळ्यांनी त्यावर हात मारायला सुरुवात केली. आणि मग हळूहळू एक एक घोट रिचवत रिचवत गप्पा गोष्टी करत त्यांचं सुरू झालं. आणि तिथं येणारे बाकीचे कस्टमर उगीचच त्यांच्याकडे पिताडे अशा संशयी नजरेनं पाहत होते. तसे सगळे ग्लास खाली ठेवायचे आणि माणसं गेली की पुन्हा सुरू करायचे. कोणी ओळखीचा येतोय की काय अशी भीतीही वाटायची. आता सराईत पिणारे नव्हते ना ते, त्यामुळे असं संकोच त्यांना नेहमी वाटणारच ना. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य तू मेघाला अजून सांगितलं की नाही रे? आणि सचिन तू रे? चैतन्य म्हणाला, नाही बाबा अजून बोललो नाही, पण ॲक्च्युली आता बोलावं म्हणतोय, घेईल समजून ती, तिचा डिपार्टमेंटमध्ये सगळे असलेच आहेत की. तसा सचिन आश्चर्य वाटून म्हणाला, म्हणजे मेघा पण? तसा चैतन्याने त्याला फटका दिला आणि म्हणाला, गप्प बस कुत्र्या, मेघा कशाला घेईल, पुरुषांचं बोलतोय मी. आणि सचिननं हसून म्हटला, then okay, मग तू तिला सांग तुझ्या डिपार्टमेंटची जबाबदारी मी निभावतोय म्हण, तुझ्याऐवजी मी घेतोय. चैतन्य हसून म्हणाला, ते सांगण्यासाठी ठीक आहे, पण मला वाटतं की ती नाही चिडणार. आणि तुझं काय रे, तू कधी बोलणार आहेस? अर्जुन आणि राहुल तर सही सलामत सुटले, पण आपण दोघं अजून अडकलोय. सचिन म्हणाला, माझं तर फार सोपं आहे, द्यायचं सांगून अर्जुन भाऊजींचं नाव आणि मग काय सगळं माफ. आणि राहुल म्हणाला, हे बेस्ट आहे, म्हणजे तू अर्जुनला पण बदनाम करणार का? सचिन म्हणाला, बदनाम नाही रे, पण तो जे पण काही करतो ते योग्य असतं आणि त्यांना पटवून दिलं की पटतं. लताचा माझ्यापेक्षा जास्त अर्जुनवर विश्वास आहे. आणि अर्जुन म्हणाला, मग भाड्या तू काय लायकीचा आहे ते बघ, आणि आता बायकोचा मार वाचवण्यासाठी तरी माझ्याजवळ राहा काही दिवस, तरच तुझी मदत करेल, नाहीतर आता तुझ्या बायकोला इतका फुगवीन ना मी तुझ्या विरोधात की ती तुला दारूच्या पिंपात बुडवून मारेल. आणि चैतन्य हसून म्हणाला, अर्जुन पिंपात बुडवून नाही मारणार तर दारूच्या पाण्यानं शॉवर ऑन करून आंघोळ करूया असं म्हणेल. आणि अभि म्हणाला, मग ही सचिनसाठी शिक्षा नसणारच काय सचिन? आणि सचिन म्हणाला, मग काय, आणि अशा रोमॅन्टिक आंघोळी 3 टाईम करेन. आणि राहुल म्हणाला, बघा बघा हे बेनं सुरुवातीला नुसत्या चकण्यावर जगत होतं आणि आता किती लीड घेतोय. अर्जुन म्हणाला, त्याचं असंच असतं रे, नाही नाही म्हणतो आणि मग एकदा का आवडलं की दाबून हाणतो. मग आता शेवटी वेटर आला आणि म्हणाला, सर तुमची ऑर्डर तयार आहेत, आणू का? आणि सचिन म्हणाला, येऊ दे. मग फायनली त्यांच्या ऑर्डर आल्या आणि यावेळी चैतन्य सोलकढी भरपूर पित होता. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य अरे बास, भाड्या आधीच भरपूर ड्रिंक केली आहे तू आणि वरून सोलकढी पितोय, बेडवाला करशील रात्री. <laughs> तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि तोंडातला घास बाहेर यायला लागला. आणि अभि म्हणाला, पण आता बेड ओला केला तरी चैतन्याला पळवाट आहे बरं का बाळाची, द्यायचं बाळाचं नाव सांगून. आणि सचिन हसला आणि म्हणाला, पण बाळाला तर हगीज असतं ना, मग कसं करायचं? आणि अर्जुनसुद्धा खूप हसून म्हणाला, मग मेघाला म्हणावं चैतन्याला सुद्धा एक हगीज घाल, म्हणजे नो टेन्शन. तसे पुन्हा सगळे मोठ्यानं हसले. आणि हॉटेलमध्ये सगळ्यांनी त्यांच्याकडे फार विचित्र नजरेनं पाहिलं. आणि पाचही रॉयल भूतांनी एकमेकांना तोंडावर बोट ठेवून शांत बसायला सांगितलं आणि आपली तोंड मात्र मोकळी सोडली. आणि अर्जुनराव फुल कॉन्फिडन्सनं चैतन्याला म्हणाले, चैतन्य मी पैज लावून सांगतो, तुझ्या ड्रिंकविषयी मेघाला नक्कीच माहीत आहे, पण ती अजून बोलली नसेल, तू केव्हा सांगतो याची वाट बघत असणार. आणि चैतन्य म्हणाला, तसं असेल तर मी आजच सांगणार. आणि मग आता सगळ्यांची जेवणं उरकली, तिथंच पानसुद्धा मागवलं आणि बायकांचे फोन येऊ लागले. पण आता कोणाचं धाडस नाही झालं वधू परीक्षा घेण्याचं. आपल्या आपल्या बायकोचा फोन घेतला आणि लाडातच तिची समजूत काढली आणि येतो असं म्हणाले. आणि मयुराने थोडी जास्तच लाडात येऊन बोलत होती का नेहमीसारखंच बोलत होती आणि अर्जुनरावांना आणि त्यांच्या कानाला ते खूप गोड वाटत होतं की काय कुणास ठाऊक. आणि ती म्हणाली, अहो या ना लवकर, मी वाट बघते ना. आणि तो म्हणाला, आलाच, पण मला माहीत आहे ना तू का वाट बघतेस, तुला चोकोबार खायचा आहे ना. आणि तिला अजून म्हणाली, तुमच्या जिभेला ना हाडच नाही अर्जुनराव, मला काही तुमची काळजी नाही का? आणि ते म्हणजे सर्वस्व नाही, नवरा म्हणजे सर्वस्व आहे, कळलं का? आता या गुपचूप घरी. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं चोकोबार राहिला, पण बिनहाडाचं केळ खायचं असेल ना? आणि ती म्हणाली, तुम्हाला काही समजायचं ते समजा, पण लवकर घरी या, असं म्हणून फोन ठेवून दिला. मग एकमेकांना बाय बाय करून आणि पुढची पार्टी कोणाची हे ठरवून सगळेजण आपल्या आपल्या गाडीत बसले. आणि अर्जुन सचिनला म्हणाला, सचिन माझ्या मागे मागे ये, मी जिथून जिथून आलो तिथून शॉर्टकट आहे, त्या बोळातून आपण जाऊ. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन तुला अजून किती बोळं माहीत आहेत रे? अर्जुन म्हणाला, तसे चिक्कार माहीत आहेत की कुठूनही जाऊ शकतो आणि कुठेही घुसू शकतो. आता हे अर्जुनराव काहीही न कळून बोलले बरं का, पण या वात्रट गँगनं त्याचा उलटा अर्थ घेतला आणि म्हणाले, नालायक कुठला.
तुझ्या दुसऱ्या बोळाविषयी कळलं ना तर तुझी बायको तुलाच मारून मारून गल्ली बोळातून ताणून काढेल. भाड्या, आता जा गुपचूप. आणि अर्जुनराव म्हणाले, आहे का आता मी कुठं काय बोललो? हलकट बेनी, उगीचच काहीही म्हणतात आणि माझ्यावर नाव घेतात. खरं तर यांच्याच मनात काळा आहे. असं म्हणून गाडी स्टार्ट करून निघाले. मग सॉरी घरी आली आणि बेडरूममध्ये येऊन पाहिलं तर बायकोनं आज जरा धक्काच दिला होता. चक्क अर्जुनरावांचा पॅन्ट शर्ट घालून झोपली होती. आणि आता हा पण झोपला शेजारी. पण अर्जुनरावांना वाटलं आता उशीर झालाच होता. तिला डिस्टर्ब न करता गुपचूप तिच्या शेजारी झोपला. आणि मग सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा त्याला शेजारी बघून खुश होण्याऐवजी नाराज झाली आणि म्हणाली, हे काय आले आणि नुसते झोपले, मला का उठवलं नाही? काय उपयोग एवढं तिकडं पाठवून? बहुतेक ना यांचं भानच निघून चाललंय. असं म्हणून त्याच्या अंगाखाली असलेले तिचे केस तिने रागारागात हळूच ओढून घेतले. त्याचा पॅन्ट शर्ट काढला आणि त्याच्या अंगावर फेकला रागातच आणि आंघोळ केली आणि किचनमध्ये निघून गेली. किचनच्या खिडकीतून वाकून बघितलं तर सचिनची सुद्धा गाडी बाहेर उभा होती. आणि मग तिने एक्स्ट्रा स्वयंपाक आणि नाश्ता करायला सुरुवात केली. पण सगळं लक्ष बेडरूमकडे होतं. अर्जुनराव कधी येतात आणि मिठी मारतात याची वाट बघत होती. पण तो उशिरा उठला आणि गडबड झाली आणि सॉरी वॉकिंगला पण गेली नाही. गडबड करत करत नाश्ता केला आणि ऑफिसला निघाले. ती रुसली आहे, तिच्याशी बोलावं असं जास्त काही वाटलं नाही त्यांना. आणि रागारागात स्वयंपाक करताना मयुराणाची चपाती करपली. तिने ती करपलेली चपातीच त्याच्या टिफिनला बांधली. पण तो निघून गेल्यावर मात्र वाईट वाटायला लागलं. नवरा इतका काम करतो आणि आपण उगीचच असं केलं. आणि नेमका दुपारी लंच ब्रेकमध्ये त्याचा फोन आला आणि तो म्हणाला, मयू, आज कुठं लक्ष होतं तुझं? सगळ्या चपात्या करपवल्या का? आणि ती लगेच तिचा कबुली जबाब देत म्हणाली, सॉरी, पण अर्जुनराव माझं लक्ष तुमच्याकडे होतं. तुम्ही मिठी नाही ना मारली म्हणून चपाती करपली. तो म्हणाला, बाई गं, कशी ना तू? ती म्हणाली, अशीच आहे मी. जेवलात का? काय करताय? तो म्हणाला, काय करू, इथं करण्यासारखं काहीच नाही. ती म्हणाली, मग या ना घरी. तो म्हणाला, घरी येऊन काय करू? तिथं येईपर्यंत तुझा मूड बदलला तर? ती म्हणाली, या तरी, तिथूनच का चौकशा करताय? रात्री पण चौकशी न करता झोपला. तुम्हाला काही आठवतं की नाही? आणि तो आठवत म्हणाला, हो गं, रात्री तू माझे कपडे घालून का झोपली होती? मी तुझी साडी घालावी असं तुझा इशारा होता ना? आणि ती हसून म्हणाली, बुद्धू कुठले, आता जेवण करा. आणि अर्जुन म्हणाला, बायकोबा, सचिनच्या टिफिनमध्ये असली चपाती नाही ना?
आणि ती थोडी हसली आणि म्हणाली, असं करेल का मी? आणि ऐका, तुम्हाला पण करपलेली चपाती मुद्दाम वर घातली, आता ती एक्स्ट्रा बाजूला काढा, तुमच्या रेग्युलरच्या आहेत तेवढ्या खा, तेवढ्या मी दिलेल्या आहेत. आणि अर्जुनराव म्हणाले, मग त्या करपलेल्या चपातीचं काय करू? ती म्हणाली, टाका ना कुत्र्याला. आणि अर्जुनराव म्हणाले, जशी तू टाकलीस ना मला तसं. मयुरीच्या खूप जिव्हारी लागलं आणि म्हणाली, सॉरी ना अर्जुनराव, प्लीज माफ करा, पण असं नाही होणार परत. आणि अर्जुन म्हणाला, आणि माझ्याकडून पण असं नाही होणार, ओके? असं म्हणून हसून फोन ठेवला. पण मयुरीला फार वाईट वाटलं. अर्जुनला कळलं की ती खूप नाराज आहे. मग त्यानं डबा संपवला आणि पुन्हा तिला फोन लावला आणि फोन कानाला लावूनच लघुशंका करायला गेले. पॅन्टची चेन खाली ओढली आणि त्यांचं काम सुरू होतं. आणि इतक्यात तिनं फोन उचलला आणि तिला हसवण्यासाठी म्हणाले, मयू ओळख बरं मी कुठे आहे? ती तशीच नाराज अवस्थेत म्हणाली, मला काय माहीत, आणि आवाज का घुमतोय तुमचा इतका? अर्जुनराव म्हणाले, अगं मी टॉयलेटमध्ये आहे, मग आवाज घुमणारच ना. आणि ती म्हणाली, शी बाई. आणि अर्जुनराव म्हणाले, का गं तुला वास आला का? तशी मयुरी डोक्यावर हात मारून खूप हसायला लागली आणि अर्जुनरावांचं काम झालं. बायको हसली, पैसा वसूल. आणि त्यानं फोन ठेवला होता. पण मयुरी मात्र त्यानंतर जेव्हा जेव्हा आठवलं तेव्हा तेव्हा नुसती हसत होती. मग संध्याकाळी स्वारी घरी आली आणि आल्या आल्या तिला मिठी मारली आणि म्हणाले, आता तरी स्वयंपाक नीट होईल ना? आणि ती लाडात मिठीत गेली आणि म्हणाली, सॉरी. अर्जुनराव म्हणाले, पहिले क्यू झक मारी? आणि मयुरी पुन्हा हसली. मग त्याच्यासाठी स्पेशल चहा करून दिला आणि स्वयंपाकाला लागली. मग सचिनही खूप दिवसातून जेवायला होता आणि सकाळची चूक दुरुस्त करण्यासाठी तिने आज खूप मेनू बनवले आणि चौघं पण जेवायला बसले. एकाचा एक मेनू संपला की तो वाढेपर्यंत दुसऱ्याचा संपायचा. आणि अर्जुनराव तिला म्हणाले, मला वाढ. इतक्यात आशू पण तिकडून काहीतरी वाढ म्हणून तगादा लावत होता आणि अर्जुनरावांकडे तिचं दुर्लक्ष झालं. आणि अर्जुनराव तिला म्हणाले, ए म्हातारे, अगं वाढ की, कधीच मागतोय. तशी मयुरी खूप हसली. आणि आता आशूनं कारल्याचा एक घास खाल्ला आणि म्हणाला, आई मी एक घास खाल्ला, आता मला 50 रुपये दे. आणि मयुरी हसून म्हणाली, एका कारल्याच्या घासासाठी तुला 50 रुपये? मग मी तर आज किती वर्ष झालं कडू कारल्यासोबत राहते, मग मला किती रुपये मिळायला हवेत बक्षीस म्हणून? हो ना हो भाऊजी. तसं सचिन हसला आणि अर्जुनराव म्हणाले, मग घे की अख्खं कारलंच बक्षीस म्हणून आणि कारल्यासोबत केळ पण.
तसा मयुरीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, काय करावं या माणसाचं. आणि सचिननं तोंड लपवलं आणि म्हणाला, माझं जेवण झालं, मी निघालो. आणि आशू म्हणाला, बाबा कारल्याच्या झाडाला केळ कसं काय लागतं? आणि मयुरी अर्जुनरावांकडे डोळे मोठे करून बघत होती. आणि अर्जुनराव म्हणाले, आशू आण आता सगळी कारली मीच खाणार आणि फ्रीजमध्ये असतील ती पण आण. आणि मयुरी रागात म्हणाली, खा खा आता कारलीच खा आणि चला बेडरूममध्ये, तुम्हाला बुक्कीच खायला देते.